आज नगर शहरात नगरकरांना वेगवेगळ्या पद्धतीने पालिकेद्वारे लुटण्याचा प्रयत्न चालू आहे. नगर शहरात पे आणि पार्क नो एंट्रीच्या नावाखाली नागरिकांकडून हजारो रुपयाची खंडणी वसुली होत आहेत. काही या काही महिन्यापासून त्या नगर शहरात टोईंग व्हॅन फिरतात आहे. ज्या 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 ठिकाणी गाड्या रस्त्याच्या कडेला उभ्या आहे, म्हणजे एखाद्या बिल्डिंगच्या बाहेर एखादा दुकानदार असेल त्याच्या दुकानात स्वतःची गाडी उभी आहे, तर त्या ठिकाणी जाऊन गाड्या उचलण्यात येतात ते न काही सांगता, व त्या ठिकाणी त्या नागरिकांनी जाब विचारला किंवा त्या ठिकाणी त्या नागरिकांनी गाडी उचलली तर त्याच्याकडून आठशे ते हजार रुपयाची खंडणी वसूल केली जाते. म्हणजे पावती म्हणजे दंडाच्या नावाखाली खंडणी वसूल करण्याचं काम हे महानगरपालिकेने त्या ठिकाणी एक ठेकेदार आहे, नाशिकचे कोणतरी ठेकेदार आहे, तर ते कर्मचारी येऊन त्या ठिकाणी खंडणी वसूल करतात. खंडणी का म्हणतोय, कारण की त्या ठिकाणी कोणतीही नागरिकाला पावती दिली जात नाही. पावती बनवतात, ती पावती त्या ठिकाणी त्या दुसऱ्याला दाखवायची, ती पावती घेणार आणि तुमची गाडी सोडणार. आणि हे प्रकार नगर शहरात मोठ्या प्रमाणात चालू आहेत. आणि या विरोधात आज दुपारी अडीच वाजता मला नेता सुभाष चौक लोढा हाईट्स ज्या ठिकाणी मी राहतो त्या ठिकाणून मला आमच्या एका व्यापाऱ्याचा फोन आला, साहेब मी त्या ठिकाणी माझ्या दुकानासमोर गाडी लावली आणि या ठिकाणी ते गाडी येऊन इकडं दमदाटी करत आहेत, आमची गाड्या उचलत आहेत. तर मी त्या ठिकाणी पोहोचलो व त्यांना जाब विचारला. तर नगर शहरात हे सगळ्यात महत्त्वाचा हे विषय चालू आहे की महिला कर्मचारीला म्हणजे जी ठेकेदार दिलेले आहे, ही संस्था दिली आहे नाशिक, ही महिला कर्मचारीला पुढं करून त्या ठिकाणी नागरिकांना दमदाटी करत आहेत. आणि मला सुद्धा त्या ठिकाणी मी विचारायला गेलो तर मला सुद्धा अरे रावी व दमदाटी, तुम्ही कोण आणि काय आम्हाला ठेका भेटलेला आहे, कोणी आमचं काही करू शकत नाही आणि तुम्ही जर आले तर तुमच्यावर गुन्हा दाखल करू, अशी धमकी त्या ठिकाणी देण्यात आली. व त्या ठिकाणी मी नागरिक गोळा केले, व्यापारी गोळा केले व तिकडून त्यांनी लगेच पळ काढला पळ काढला आणि माझ्या विरोधात त्या ठिकाणी इथं कोतवा तोफखाना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, पंचवीस वर्ष आमचे वडील आमदार होते, मी शिवसेनेचा नगरसेवक, मी शिवसेनेचा पदाधिकारी, मी एक जबाबदार नागरिक त्या ठिकाणी असून माझ्यावर एवढी दमदाटी केली तर सर्वसामान्य नागरिक याच्यावर मोठ्या प्रमाणावर दमदाटी होती. आणि हे सगळं महानगरपालिकेचे अधिकारी, ठेकेदार या संगम मताने या कर्मचाऱ्यांना महिला कर्मचारी पुढे बसून त्या ठिकाणी नागरिकांना लुटण्याचं काम हे महानगरपालिका करतात, हे ठेकेदार करतात. आणि आपण पाहतोय त्या गाडीवर म्हणजे पुण्या